नमस्कार मित्रांनो, आपली जी ही सिरीज चालू आहे पी वाय क्यूची, ही चार भाग चार आहे. ठीक आहे, या अगोदर भाग तीनपर्यंत घेतलेला आहे. हा किती आहे? भाग चार आहे. ठीक आहे, आणि रिसेंटली कोणत्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकच्या रिसेंटली झालेल्या प्रश्नपत्रिका आहे पी वाय क्यू. ठीक आहे, तर व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा आणि नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खूप जण व्हिडिओ बघतात आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, पहिला प्रश्न आहे, भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या शहरात आहे? ॲन्सर आहे चंदीगड. मलेरिया हिवताप प्रतिबंध करण्यासाठी अतिसंवेदनशील भाग डॅश डॅश गटातील कीटकनाशकाद्वारे फवारणी करतात. सिंथेटिक पायरेथ्राईड. ठीक आहे, प्रथिने हे डॅश डॅश अन्न आहे, शरीर निर निर्माणक. ठीक आहे, पॅथॉलॉजी हे कशाचे अभ्यास करणारे शास्त्र आहे? प पक्षी. रुग्णवाहिका सेवा मिळवण्यासाठी कोणता टोल फ्री क्रमांक आहे? एकशे आठ. किडनी स्टोन कोणत्या पदार्थामुळे होतो? Calcium oxalate. तर हे काही क्वेश्चन रिपीट झालेले आहे, आपण याच्या अगोदर बघितलेले आहे त्याच्यामधनं, आणि काही क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे तर लास्टपर्यंत बघा. पी वाय क्यूमधनं खूप सारे क्वेश्चन रिपीट होतात. ठीक आहे, बी सी जी ही रोग प्र प्रतिबंधक लस कोणत्या रोगावर वापरतात? क्षयरोगावर. कुष्ठरोग या जीवाणूमुळे कोणता रोग होतो? मायकोबॅक्टेरियम लेप्री. ठीक आहे, कुष्ठ याच्यामुळे. ग्रामपंचायत क्षेत्रात जन्ममृत्यूच्या नोंदीसाठी खालीलपैकी कोणते निबंधक असतात? ग्रामसेवक. महाबीजद्वारा पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी अद्ययावत जैवतंत्रज्ञान केंद्र सुरू करण्यात आले आले आहे? नागपूर. व्यापारी बँकांना त्यांच्याजवळील नगद रोकडीचा काही भाग सरकारी रोखे खरेदी करण्यासाठी वापरावा लागतो, या भागाला काय म्हणतात? वैधानिक रोखता प्रमाण C R R. C R R हे बँकेचे कोणते साधन आहे? S L R, C R, bank rate हे संख्यात्मक साधने आहे. ठीक आहे, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आणि जे लेक्चर शिकवलेले आहे अगोदर त्याच्यामध्ये इन डिटेल्समध्ये सांगितलेले आहे. मनस्ताप हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचे उदाहरण आहे? विसर्ग संधीचे उदाहरण आहे. ज्या तत्पुरुष समासातील दोन्ही पदे एकाच विभक्तीत म्हणजे प्रथमा विभक्तीत असतात तेव्हा त्यास डॅश डॅश असे म्हणतात. कर्मधारय. सप्तमी विभक्तीचे प्रत्यय ओळखा. त ई आ हा आन्सर आहे. जो प्रयत्न करील तो यशस्वी होईल या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. संबंधी सर्वनाम. ठीक आहे, फिकट हिरव्या रंगाची साडी या वाक्यात कोणत्या शब्दाची अधिक प्रमाणात उपयोगात आणली आणली उपयोगात आणली जाते? ठीक आहे, विशेषण. झाड पाडले या वाक्यात पाडले या क्रियापदाचा प्रकार ओळखा. प्रायोजक क्रियापद.
मध्यपद लोपी समास ओळखा. मामे भाऊ. ती गुलाबी उषा म्हणजे ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. अलंकार ओळखा. उत्प्रेक्षा. ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवलेले होते? हैदराबाद. मुंबई व महाराष्ट्र यांच्यातील नाते वर्णन करताना जसे गरुडाला पंख तसे वाघाला नख असे वर्णन कोणत्या कवीने केले आहे? अण्णाभाऊ साठे. इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र कुठून सुरू करण्यात आले आहे? दक्षिण आफ्रिका. इंडियन ओपिनियन महात्मा गांधी होते का याचे? सांगा आन्सर, कोण होते संपादक? महाराष्ट्राच्या एकूण भौगोलिक क्षेत्रफळ किती आहे? तीन लाख सात हजार सातशे तेरा. भारताला डॅश डॅश किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. सात पाच सतरा, सात हजार पाचशे सतरा. आता किती आहे सध्याला? अकरा हजार समथिंग आहे. अरबी समुद्रात बॉम्बे हाय हा खनिज तेल नैसर्गिक वायू उत्खनन प्रकल्प कोणत्या वर्षी सुरू झाला? एकोणीसशे चौऱ्याहत्तर. लक्षात ठेवायचं, तीन फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर. दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दरम्यान भारतातील लोकसंख्या वृद्धी दर दर हजारी खालीलपैकी किती होता? लोकसंख्या वाढीचा दर विचारले, दर हजारी दोन हजार एक ते दोन हजार अकरा चौसष्ट पॉईंट सतरा पर्सेंट. ठीक आहे. दोन हजार नऊपासून आर बी आय मतलब रिझर्व्ह बँक चलनात आलेले दहा रुपयाचे वजन व्यास किती आहे? आठ अठ्ठावीस. सुधारित लेखा परीक्षण प्रमा प्रमाणक डॅश डॅश ही संबंधित आहे. लेखा परीक्षण नमुना. मैद्यापासून किती ऊर्जा मिळते? नऊ कॅलरी. नैसर्गिक स्रोतातील कोणत्या घटकापासून चरबी व तेल मिळते? लिपिड. सर्वसाधारण मानवी डोळ्याचा स्पष्ट दृष्टीचा टप्पा किती असतो? पंचवीस सेंटीमीटर. स्थिर हवेत तरंगणारे प्रसरण होत असताना पुढीलपैकी कोणती राशी कमी होते? आयाम. भारतात कोणत्या क्षेत्रात विदेशी प्रत्यक्ष गुंतवणूक सर्वात जास्त आहे? मतलब F D I, foreign direct investment, ऊर्जा. ठीक आहे. भारतात जागतिक व्यापार संघटनेचा सभासद कोणत्या वर्षी झाला भारत? एकोणीसशे पंच्याण्णव. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन जागतिक परीक्षा कोणती आहे? World trade W T O. कोणती संस्था जागतिक बँकेचे अल्पव्याजी कर्ज खिडकी म्हणून ओळखली जाते? I D A, Indian development नाही, फुल फॉर्म लक्षात येत नाही आहे मला, काय सांगा कन्फर्म I D एचा फुल फॉर्म माहिती असेल तर. बाराव्या वित्त आयोगानुसार केंद्राचा केंद्राच्या स्थूल महसुलातील महसुलातील किती टक्के वाटा हा राज्य सरकारांना दिला जातो? अडतीस पर्सेंट. सार्वभौमिक मूलभूत उत्पन्नाची भारतासाठीची संकल्पना खालीलपैकी कोणत्या अर्थशास्त्रज्ञाने प्रथम मांडली? प्रवण वर्धन. खालीलपैकी कोणते वाक्य संयुक्त वाक्य नाही आहे? जे चकाकते ते सोने नसते, संयुक्त वाक्य नाही आहे. मग खालीचे खालचे जे आहे ते संयुक्त वाक्य असेल, जे चकाकते म्हणून सोने असते. ठीक आहे.
क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे या वाक्यातील वाचाळ या शब्दाला विरुद्धार्थी असणारा शब्द कोणता? अबोल. भारताने पहिले स्वदेशी बनावटीचे डिफेन्स ड्रोनची निर्मिती हैदराबाद येथे ग्रीन रोबोटिक्स कंपनीने केले आहे. त्याचे नाव काय आहे? इंद्रजाल. मिताली एक्सप्रेस नावाने कोणत्या देशादरम्यान भारतने रेल्वे सेवा सुरू केली आहे? Bharat Bangladesh. Economy intelligence unit E I U या अहवालानुसार वर्ष दोन हजार एकवीसमध्ये जगात सर्वोत्तम राहण्यायोग्य शहर म्हणून कोणत्या शहराने शहराने प्रथम क्रमांक पटकावला आहे? ऑकलँड. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये दोन हजार एकवीसमध्ये भारतातील कोणत्या ठिकाणाचा समावेश केला आहे? ढोलबिरा दोन हजार एकवीस. नाशिक येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षखाली अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? जयंत नारळीकर. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सरन्यायाधीश म्हणून निवड झालेले न्यायमूर्ती एन व्ही रमणा हे भारताचे कितवे सरन्यायाधीश होते? अठ्ठेचाळीसवे. बँक आणि ग्राहक यांच्यात सामान्य संबंध म्हणजे विश्वस विश्वस्त आणि लाभार्थी. प्रधान कर्ज दर डॅशकडून आकारला जातो. व्यवसायिक बँककडून प्रधान कर्ज. सी डी एम म्हणजे रोख ठेव मशीन होय. भारतातील सहकारी बँकेचे नियमन हे रिझर्व्ह बँकेद् बँकेद्वारे कोणत्या कायद्यान्वये होते? चलन दस्तऐवज अधिनियम एक अठराशे एक्क्याऐंशी. विमा नियामक व विकास प्राधि प्राधिकरण कायदा डॅश डॅश साली संमत झाला. एकोणीसशे नव्याण्णव. नरसिंहम समितीची स्थापना डॅश डॅशकरिता करण्यात आलेली आहे. बँकिंग व्यवसाय सुधारणा. प्रदायी बँकेला भौतिकरित्या बदललेल्या धनादेशासाठी संरक्षण मिळू शकते डॅश डॅश. बदल घडत उघड नाही आणि बी आहे तो योग्य वेळेत पेमेंट करतो, असे दोन्ही ॲन्सर आहे. धनादेश व बिले जमा करण्याचे कर्तव्य बँका घेतात, कारण त्यांना ते सेवा म्हणून करवायचे आहे. ठीक आहे. अल्पवयीन व्यक्तीला हमी देऊन अधिक सवलत मंजूर केली जाऊ शकते? नाही. ॲन्सर आहे नाही. अल्पवयीन कर्जदार असल्यास हमी लागू होणार नाही. स्निग्ध पदा पदार्थाचा प्रमुख स्रोत डॅश आहे. शेंगदाणे, वनस्पती, तूप, खोबरे. मानवाच्या शरीरात डॅश गुणसूत्र असते शेहेचाळीस. राष्ट्रीय हिवताप नियंत्रण कार्यक्रम डॅशमध्ये सुरू करण्यात आला एकोणीसशे त्रेपन्नमध्ये. धनुर्वात हा आजार कोणत्या जीवाणूमुळे मुळे होतो? क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी. अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा डॅश डॅश या वर्षी करण्यात आला एकोणीसशे चोपन्न ते पंचावन्न. क्लोरीन पाण्यात टाकल्यानंतर जंतूचा नायनाट होण्यासाठी साठ मिनिटाचा कालावधी लागतो, त्याला काय म्हणतात? संपर्क काळ. <clears throat> सर्पदंश खालीलपैकी कोणती लस प्रतिविष म्हणून वापरली जाते? A S V. चष्माचे भिंग डॅश डॅशपासून बनवतात. फ्लिट फ्लिंट काच. मीनाबंकम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? चेन्नई.
जैनाचे काचेचे मंदिर डॅश येथे आहे. आर्वी. रिझर्व्ह बँकेचे मुद्रित कार्य डॅशशी संबंधित आहे. पतपैसा पतपैसा पैसा पत नियंत्रण नियमन. ठीक आहे. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम कोणी सुरू केले? केंद्र सरकार. भारतीय नियोजन खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडते? सूचक. अग्रणी बँक योजनेची सुरुवात केव्हा करण्यात आली? एकोणीसशे एकोणसत्तर. खालीलपैकी कोणता रोख बाजार राष्ट्रीय स्वरूपाचा नाही आहे? दिल्ली stock exchange. मग राष्ट्रीय स्वरूपाचा कोणते आहे? Bombay stock exchange, O T C I आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज. देशातील सर्वाधिक राष्ट्रीय महामार्गाची लांबी असलेली पहिली चार राज्ये कोणती? यू पी, राजस्थान, मध्य प्रदेश आणि आंध्र प्रदेश. एक ते शंभर मधील सर्व नैसर्गिक संख्येची बेरीज काय आहे? पाच हजार पन्नास. तर इथे हे मॅथचे क्वेश्चन आहे. मॅथ आपल्या बँकेला नाही आहे, तर काही क्वेश्चन स्किप करूया. ठीक आहे. तर मित्रांनो, असलेच व्हिडिओ आणखी येणार आहे आणि लेक्चर पण येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन जर असाल. ठीक आहे. आणि इथे आपले क्वेश्चन संपलेले आहेत. Thank you.